मीरा भाईंदर शहरातील तरुणांना पुन्हा एकदा सुवर्ण संधी. मीरा भाईंदर शहरात पुन्हा एकदा आमदार गीता जैन यांच्या मार्फत राबवले जाणार महारोजगार मेळावा. सत्तरपेक्षा जास्त नामांकित कंपनीचे या कार्यक्रमाला उपस्थिती. तसेच महाराष्ट्र सरकारने काढलेल्या तरुण युवा प्रशिक्षण योजनेचे इथे फॉर्म भरले जाते. तर तरुणांनो, ह्या संधीचा फायदा घ्या. या संपूर्ण विषयाबद्दल आमदार गीता जैन यांची काय प्रतिक्रिया आहे, आपण जाणून घेऊ.
आपल्या सर्वांना माहीत आहे, गेल्या वर्षी मी रोजगार मेळावा ठेवला आणि त्यात आठशे बावन्न लोकांना नोकरी त्याच दिवशी कन्फर्म झाली आणि एवढी चांगली अ, एक सक्सेस रेट बघून मला यावेळीही रोजगार मेळावा करावा अशी अ, एक स्फुर स्फुरणा मिळाली, अ, प्रेरणा मिळाली. अ, तर त्या प्रेरणामधून मी रोजगार मेळावा ठेवला आहे. अ, तारीख आहे पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. स्थळ आहे एस के ग्राउंड म्हणजे सेंट्रल ग्राउंड, मीरा रोड. आपण सर्वांनी आवर्जून तिथे यावा आणि मला असं वाटते, जे मला ऐकतात आणि जे ऐकत नाही तेही तरुण तरुणी असो किंवा कुठलेही एजचा माणूस, युवती असो, त्यांना जर रोजगार पाहिजे तर त्यांनी नक्कीच तिथे असावा. आणि एक मुख्य आकर्षण असं आहे का मुख्यमंत्री उद्योजक योजना, त्यात जे स्टायपंड बरोबर आपलं रजिस्ट्रेशन होते, म्हणजे आपण जर दहा बारावी असाल तर सहा हजार, डिप्लोमा असाल तर आठ हजार आणि ग्रॅज्युएट असाल तर दहा हजारचा स्टायपंड बरोबर आपल्याला त्याचं अ, जे प्रशिक्षण भेटणार आहे, त्यासाठी हा खूप उत्तम तक आहे. कारण खूप सारे असे तरुण तरुणी आहे ज्यांना अजूनपर्यंत माहीत नाही आहे. पण त्यासाठी वय पाहिजे अठरा ते एकोणतीस. पण रोजगार मेळावासाठी कुठलंही वय बंधन नाही, कुठलंही प्रोफेशन बंधन नाही. म्हणजे अगदी प्लंबरपासून पायलट पर्यंत, I T असो, टीचर्स असो, डॉक्टर्स असो, सगळ्यांसाठी रोजगार तिथे अवेलेबल आहे आणि तशी मोठमोठी कंपनी तिथे आलेली आहे. म्हणून तरुण तरुणींना आणि प्रत्येक बेरोजगार जे पण आहे त्यांना माझा आवर्जून विनंती आहे का तिथे यावं आणि या ऑपॉर्च्युनिटीचा लाभ घ्यावा.